नमस्कार मित्रांनो, मी फिटनेस कोच अमोल आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे गेट फिट विथ अमोल या युट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण बोलणार आहोत पाश्चात्य संस्कृती आणि भारतीय संस्कृती आणि यामध्ये दोघांच्या अ, आहारामध्ये काय काय फरक होता आणि आपण कशा पद्धतीने पाश्चात्य संस्कृतीचा डाएट किंवा त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयी फॉलो करायला लागलो आणि त्यामुळे कसं काय आपल्या लोकांमध्ये ओबेसिटी रेट वाढत चाललेला आहे. तर सर्वात प्रथम जर आपण एक पंधरा वीस वर्षांपूर्वी जर आपण बघितलं, भारतामध्ये खूप सारे फॉरेनचे ब्रँड्स जे फास्ट फूड ब्रँड्स आहेत किंवा त्यांची जी चेन इंडियामध्ये आहे त्या जास्त अवेलेबल नव्हत्या. तर त्यामध्ये मॅकडोनाल्ड असेल, पिझ्झा असेल, बर्गर असेल, डॉमिनोज, तर या सर्वांनी शहरातलं जे आयुष्य आहे त्या सगळ्या लोकांना शहरातल्या अतिशय विचित्र पद्धतीने आकर्षित करून ठेवलेलं आहे. आजकाल लोकांना फास्ट फूड खाणं म्हणजे एक नॉर्मल गोष्ट वाटत आहे. त्या त्यामध्ये किती कॅलरीज आहेत, ते पदार्थ कसे बनले जातात आणि त्याचा आपल्या शरीरावरती किती घातक परिणाम होऊ शकतो असा विचार करायचा आपल्याला वेळ देखील नाही आहे. आधी जर आपण पाहिलं, आपल्या बालपणी किंवा आपल्या ज्या गावातून आपण आलो असो किंवा ज्या ठिकाणी आपण आपलं आपण वाढलो असो, त्या सगळ्या शहरामधून, त्या सगळ्या छोट्या गावामधून आपल्या आहारामध्ये भाजी, भाकरी, चपाती, जोपर्यंत मी महाराष्ट्राबद्दल बोलतोय, भात असेल, लोणचं असेल किंवा पापड असेल, मॅक्स टू मॅक्स, तर इतका साधारण असा आहार आपल्या लोकांचा असायचा. आणि आपल्या गावाकडच्या भागामध्ये किंवा पूर्वी शहरामध्ये देखील लोकांचं हार्डवर्क खूप जास्त व्हायचं, लोकांच्या शरीरातून घाम खूप निघायचा. त्यामुळे ते सगळे पदार्थ खाल्ल्यावर, भात, भाजी, भाकरी खाल्ल्यावर देखील लोकांचं वजन वाढत नव्हतं, लो कारण लोक दिवसभर कष्ट करायचे, मेहनत करायचे. आणि या उलट जर आता आपण पाहिलं तर गेल्या पंधरा वीस वर्षांमध्ये असे खूप सारे जॉब्स तयार झालेले आहेत ज्यामध्ये लोकांना घराच्या बाहेर देखील पडायची गरज नाही किंवा ऑफिसमध्ये एका जागी बसून देखील त्यांना काम आहे. यामुळे लोक सकाळी ऑफिसमध्ये येतात, एका जागी बसतात, रात्री घरी जातात, दिवसभर त्यांचं खाणं चालू असतं, रात्री उशिरा घरी गेल्यावर त्यांचं अजून जास्त खाणं होतं आणि त्यामध्ये पण त्यांचा आहार साधा नसतो. बऱ्याचदा लोकांना झोमॅटो, स्विगीवरून जे काही फूड ते मागवतात त्यामध्ये कधीच कोणी चपाती, भाजी, भात किंवा पोळी भाजी असेल बेसिकली कोणी असं मागवत नाही. जे कोणी फूड मागवतात त्यामध्ये पास्ता असेल, पिझ्झा असेल, बर्गर असेल, तर हेच आपण पदार्थ मागवतो. आता होतं कसं की आपली मानसिकता अशी असते की आपण जे आसपास आपल्या बघतो त्याच लोकांचा आहार आपण कॉपी करून त्याच गोष्टी फॉलो करायला लागतो आणि त्यामुळे आपल्याला हळूहळू कळत देखील नाही की आपलं वजन कसं वाढतं. सर्वात मोठं कारण वजन वाढण्याचं आहे आपलं फास्ट फूडचं कन्झम्पशन. त्यामध्ये चायनीज फूड देखील येतं. तुम्ही जर विचार केला किंवा तुम्ही यूट्यूबला देखील अजून वेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती व्हिडिओ सर्च केले, सर्व काही बेकरीचे आयटम, सर्व काही फास्ट फूडचे आयटम ज्या पद्धतीने ते बनतात, ज्या ज्या प्रकारचे केमिकल्स त्यामध्ये टाकले जातात, यामुळे आपल्या शरीरामध्ये कॅन्सरचे विषाणू देखील तयार होतात आणि बऱ्याच लोकांना अचानक आलेला हार्ट अटॅक, अचानक झालेला कॅन्सर जो आहे याची कारणं समजली नाहीत, पण त्यावर जेव्हा रिसर्च केला तेव्हा असं आपल्याला कळलेलं आहे की त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये फास्ट फूड हे खूप जास्त होतं. आता पाश्चात्य संस्कृतीच्या या फास्ट फूड कल्चरमधून आपल्याला बाहेर यायचं असेल तर आपल्याला हे सगळं फास्ट फूड जे आहे ते आपल्याला बंद करायचं आहे, कारण फास्ट फूड आपल्याला फास्ट डेथकडे घेऊन जात आहे. हे आपल्याला आता नाही कळणार, कारण वयाच्या वीस पंचवीस किंवा तीसपर्यंत आपलं शरीर चांगल्या पद्धतीने काम करतं, खूप आपण यंग असतो, त्यामुळे असे चुकीचे पदार्थ खाल्ले तरी आपल्या शरीराला जास्त हानी होत नाही. पण आपण वेगवेगळ्या आजारांचा एक बेस तयार करतो वयाच्या तीस वर्षापर्यंत आणि एकदा तीस पस्तीसशी क्रॉस केली की आपल्याला अचानकच वेगवेगळे आजार व्हायला लागतात. आजकाल आपण बघितलं असेल की रॉबिन शर्माने देखील त्याच्या एका पुस्तकात म्हणलेलं आहे, many people are died in their thirties and they are buried in their eighties. याचा अर्थ असा आहे की लोकांचं शरीर असेल किंवा मानसिक त्यांची स्ट्रेंथ असेल ती वयाच्या तीस पस्तीसपर्यंत संपून गेलेली असते. त्यानंतर लोक फक्त जिवंत राहण्यासाठी जे काय आहे आपलं आयुष्य जगत राहतात. तर आपल्याला या विळख्यातून बाहेर यायचं असेल, आपल्याला कुठला जास्त हार्ड वर्कआउट करायची गरज नाही आहे, खूप डिसिप्लिन राहायची पण गरज नाही आहे. फक्त आपल्या आहारामधून फास्ट फूड सर्व सर्व प्रकारचं फास्ट फूड बंद करा, शंभर टक्के बंद करा. त्यात कुठलंही दुमत ठेवू नका, कुठलाही डाऊट ठेवू नका. आणि आपल्या आहारामध्ये आपण लहानपणापासून जे काही खात आलेलो आहोत तेच खा, प्रमाणात खा, योग्य वेळी खा, थोडंसं प्रोटीनचा इंटेक वाढवा आणि दररोज चाळीस पन्नास मिनिटांचा व्यायाम करा. मी सांगतो मित्रांनो माझ्या अनुभवावरून की तुम्ही जेवढा खर्च तुमच्या फास्ट फूड किंवा चुकीचे पदार्थ खाण्यावर तुम्ही करत आहात तेवढा किंवा त्याच्याहून कमी खर्च तुमच्या फिट राहण्यावर केलात तर तुमचं शरीर देखील चांगलं राहील आणि तुमचे पैसे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या मित्रांसोबत, आपल्या फॅमिली मेंबर्ससोबत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन विषयावरती.